महाराष्ट्राची दक्षिण काशी समजल्या जाणाऱ्या पंढरपुरामध्ये लाखो भाविक येतात. याच भाविकांवर पंढरपुरातील छोटे मोठे व्यापारी आपले उपजीविका भागवत असतात. परंतु गेल्या काही दिवसापासून देऊळ बंद असल्याने याचा फटका छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना बसत आहे. त्यामुळे या व्यापाऱ्यांवर उघड दार देवा आता अशी म्हणण्याची वेळ आली आहे. पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे जतन व संवर्धन करण्यासाठी पंधरा मार्च पासून विठ्ठलाचे पदस्पर्श दर्शन बंद केले. मंदिर समितीच्या वतीने पंचेचाळीस दिवस पदस्पर्श दर्शन बंद राहणार असल्याचे सांगण्यात आले आहे. सकाळी पाच ते अकरा पर्यंत पांडुरंगाचे मुखदर्शन भाविकांना करण्यात येणार आहे. पण मंदिर समितीच्या या निर्णयामुळे मंदिरावर अवलंबून असणाऱ्या व्यापारी, छोटे मोठे फळ विक्रेते ज्यांची हातावर पोटे आहेत असे लहान लहान व्यावसायिक, रिक्षावाले, टांगेवाले, एकूणच पांडुरंगाच्या मंदिरावर ज्यांची उपजीविका अवलंबून आहे अशांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. पंढरीचा पांडुरंग हा गोरगरीब कष्टकऱ्यांचा देव म्हणून गणला जातो. पण गेल्या काही वर्षापासून भाविकांचा ओढा हा पंढरपूरकडे वाढला असल्याचे दिसून येते. त्यातूनच पंढरपुरात होणारी आर्थिक उलाढाल ही वाढली आहे. पण सध्या मंदिर बंद झाल्यामुळे अगदी तुरळक भाविक पंढरपुरात येत आहेत. त्यामुळे मंदिरावर उपजीविका करणाऱ्या छोट्या व्यापाऱ्यांचे अतोनात हाल होत असल्याचे दिसून येते. भाविकांनी पंढरपूरकडे दाखवलेली पाठ हा फक्त मंदिर परिसरातील व्यापाऱ्यांचा विषय राहिला नाही, तर याचा फटका शहरातील हॉटेलवाले, रिक्षावाले, टांगेवाले, हॉकर्स, फळ विक्रेते, मठवाले, टुरिस्ट गाईड, एस टी महामंडळ, रेल्वे प्रशासन, खाजगी वाहतूक या सर्वांनाच कमी अधिक प्रमाणात बसत आहे. गंध लावणाऱ्या लहान लहान मुलांपासून ते धन दांडग्या व्यापाऱ्यांपर्यंत सर्वांनाच या मंदिर बंदच्या झळा बसत आहेत. vitthal rukmini mandir समितीकडून पंचेचाळीस दिवसाचा कालावधी सांगण्यात आला असला तरी कामाची एकूणच गती पाहता आषाढी वारीपर्यंत पदस्पर्श दर्शन चालू होऊ शकत नाही अशी कुजबूज मंदिर परिसरात आहे. आधीच कॉरिडॉरची टांगती तलवार पंढरपूरकरांच्या मानेवर असतानाच त्यात आता विठ्ठलाचे पदस्पर्श दर्शन बंद असल्याने येथील व्यापारी हवालदिल झाला असल्याचे दिसून येते. दरम्यान स्थानिक व्यापाऱ्यांनी मंदिर समितीला लवकरात लवकर काम पूर्ण करून दर्शन पूर्ववत सुरू करण्यासाठी निवेदन दिले आहे. यावेळी मंदिर समितीचे अध्यक्ष यांनी साधारणपणे एक महिना काम पूर्ण होण्यासाठी लागू शकतो असे सांगितले आहे. vitthal rukmini mandir समितीचे पदस्पर्श दर्शन पूर्ववत कधीपर्यंत करण्यात येणार आहे याबद्दल अधिकृतपणे स्पष्टीकरण द्यावे अशी मागणी गोरगरीब व्यापाऱ्यांकडून होत आहे.